आज नऊ मे, आज आहे युरोप डे. एकोणीसशे पन्नास साली रॉबर्ट श्युमर ह्या फ्रान्सच्या अर्थमंत्र्यांनी european देशांची परिषद बोलवली. नुकतंच दुसरं महायुद्ध संपलं होतं. युरोप बेचिराख झाला होता. फ्रान्स, इटली, ग्रीस, पोलंड इत्यादी देशांवर नाझी आक्रमकांनी हैदोस घातला होता. युरोप पुन्हा उभा राहील का? आपलं साम्राज्य परत प्रस्थापित करू शकेल का? युरोपातले देश एकमेकाच्या संघर्षातून वर येतील का? असे एक नाही अनेक प्रश्न होते. पण युरोपियनची जिद्दच वेगळी. मी अशातच युरोपला जाऊन आलो. त्यातले पाच सहा देश बघण्यात आले. France, Italy, Switzerland, Monaco, Vatican City. काय प्रगती केली आहे त्यांनी. ह्या european युनियनमध्ये त्यावेळेस एकोणतीस देश होते. नंतर इंग्लंड आणि आयर्लंड काही कारणासाठी बाहेर पडलं, पण आजही सत्तावीस देश आहेत. एकापेक्षा एक श्रीमंत आहेत, समृद्ध आहेत, अतिशय सुंदर आहेत. एवढंच नाही तर सर्वच बाबतीत ते खूप पुढं गेलेत. कल्चरल ठेवा तर युरोपचा मोठा आहेच, इतिहासही खूप मोठा आहे. रोमचे कोलॅसियम बघण्याचा आनंदच वेगळा. पण वेगवेगळे चर्च, सुंदर पेंटिंग, अप्रतिम शिल्प हे बघताना मन हरवून जातं. निसर्गाने तर त्यांच्यावर काही कृपा केली आहे असं वाटावा असा देश त्यांनी प्रत्येक आपापला राखला आहे. धुळीचा पत्ताच नाही, सगळ्या ठिकाणी हिरवळ आहे, जंगल आहे, खळखळ खळखळ वाहणाऱ्या नद्या आणि झरे आहेत. होय, हे त्यांनी एकीतून साधले. आणि म्हणून युरोप डे साजरा करताना आपण शिकण्यासारखं असं की भारताची आणि युरोपची तसं म्हणलं तर तुलना केली तर बऱ्याच गोष्टी आपल्या सारख्या आहेत. इंग्रजी त्यांची भाषा नाही आहे, प्रत्येकाची भाषा वेगळी आहे. स्वित्झर्लंड गेल्यात तर स्विस भाषा, फ्रान्सला फ्रेंच, इटलीला इटालियन. अगदी छोट्या छोट्या बेल्जियम, ऑस्ट्रियासारख्या देशातसुद्धा आपापल्या भाषा आणि आपलं महत्त्व, आपलं वेगळेपण राखतात. पण एकत्र येऊन व्यापारामध्ये, उद्योगामध्ये, सांस्कृतिक जपणूकमध्ये आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यटनामध्ये खूप मदत करतात. काय अप्रतिम रेल्वेचं जाळं आहे युरोपियनचं.
युरो रेल, इटालियन रेल, प्रत्येक देशाची स्विस रेल, आपली आपली रेल असताना सुद्धा एकमेकाच्या देशांमध्ये अगदी मस्त पद्धतीने जात असतो. पर्यटकांसाठी शँगेन व्हिसा म्हणून त्यांनी सगळ्यांसाठी एकच व्हिसा ठेवला आहे. एकमेकावर भाषेवर भांडणं नाहीत, एकमेकाच्या देशाच्या छोट्या मोठ्या कुरघोड्या करणं नाही. एक वेगळी निकोप स्पर्धा घेऊन सगळे देश जोरात पुढे चालले. किती असावं पर कॅपिटा इन्कम? कमीत कमी कमीत कमी सतरा हजार डॉलर एवढं पर कॅपिटा इन्कम european युनियनच्या सत्तावीस देशापैकी गरीबातल्या गरीब देशाचं आहे. आणि काही देशांचं तर लाख डॉलर्सपेक्षा जास्त आहे. जगातले सर्वात श्रीमंत देशसुद्धा या european युनियनमध्ये आहेत. आम्हाला रोममध्ये खूप छान गोष्टी बघायला मिळाल्या. ह्याची मूलभूत कारणं काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि वातावरणाचा समतोल. जगाला डायरेक्शन देण्याचं काम वेगवेगळ्या बाबतीमध्ये जर्मनी, फ्रान्स, इटली हे देश करत असतात. जर्मन तर खरं म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये नंबर एक देश आहे. आपल्याकडं कशाची कमी आहे? होय, आपण एकत्र येण्याची कमी आहे, आपण स्वच्छ देश ठेवण्याची कमी आहे. आणि त्याचबरोबर पर्यटकांनी आपल्याकडे यावं ह्यासाठी ज्या गोष्टी करायला पाहिजेत, छोटी छोटी खेडं, छोटी छोटी वास्तू, छोट्या छोट्या गोष्टींना खूप ग्लोरीफाय केलं युरोपने. आपल्याकडं तर खजिना आहे, आपण फक्त दाखवायची गोष्ट आहे. ऐतिहासिक वस्तू आपल्या एवढ्या युरोपमध्ये नाही आहेत, पण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचं त्यांची राखण केली आहे, त्याला समृद्ध केलं आहे आणि ज्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग केलं आहे ते मात्र शिकण्यासारखं. आपला दौलताबादचा किल्ला, देवगिरी किल्ला हा तिथल्या कितीतरी मॉन्युमेंटपेक्षा जबरदस्त आहे. आपलं कैलास लेणं अप्रतिम आहे, पण त्यांच्या छोट्यातल्या छोट्या लेण्याची केलेली व्यवस्थापन आपण नाही करू शकत. आपण खूप काही करू शकतो, युरोपच्या मागं टाकू शकतो. european डे साजरा करत असताना त्यांनी peace and unity, peace and unity for development हा संदेश दिला आहे. आपण पण आपल्या सर्व राज्यांना एकत्र येऊन हा संदेश दिला पाहिजे, peace and unity for development. मला युरोपच्या पर्यटनात सगळ्यात आवडलेली गोष्ट कुठली आहे तर ती म्हणजे स्वच्छता, साधेपणा आणि ट्रान्सपरन्सी. आपणही तो प्रयत्न करूया. आपल्या देशाला सुद्धा युरोपपेक्षा मजबूत आणि बलवान करण्यासाठी युरोप डे साजरा करताना युरोपियनना तर शुभेच्छा देऊ, पण भारतीयांना सांगू, होय, एक दिवस जगाचा ओढा युरोपकडे नाही भारत देशाकडे येईल आणि भारतीयांना त्याचा बेनिफिट होईल. असं काम आपण सगळ्यांनी आपापल्या गावापासून करण्याची गरज आहे. पुन्हा एकदा युरोप डेच्या युरोपियनना आणि त्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.